आपण साऱ्या यशस्विनीची आशा, आपण साऱ्या यशस्विनीची आशा, शिकू नव्याने आत्मशक्तीची भाषा, शिकू नव्याने आत्मशक्तीची भाषा, आपण साऱ्या यशस्विनीची आशा.
नमस्ते, मी प्रतिभा रणधीर जेधे, भरारी महिला ग्राम उद्योग संघाचे अध्यक्ष आहे. आमच्या इथे गव्हाची सुजी काढून मिळते. गव्हाचा रवा आणि गव्हापासून तयार झालेला रवा आणि मैदा करून देतो आम्ही. तसंच आम्ही सुंटोडा करून देतो. परत दळण, ज्वारी, गहू, बाजरी आणि इडलीचे रवा हे पण करून देतो. ही मशीन त्याची आहे. आणि त्याचप्रमाणे आम्ही मसाले मशीन आमच्याकडे आहे. ती मसाले मशीन सगळे लाल तिखट, काळं तिखट, सगळ्या प्रकारचे मसाले पण तयार करून देतो. धनाजिरा पावडर पण आम्ही आमच्या ह्या ग्राइंडर मशीनवर करून देतो. त्याचप्रमाणे आमच्याकडे गहू ग्रेडिंग मशीन आहे. गहू ग्रेडिंग मशीनमध्ये आम्ही गहू स्वच्छ रानातून जे गहू येतात त्याच्यामध्ये कुड्या आणि खडे असतात, त्यामध्ये आम्ही ह्या मशीनमध्ये टाकून आम्ही 1 नंबर, 2 नंबर आणि 3 नंबर असं ग्रेडिंग करून गव्हाचं करून देतो. ते 200 रुपये क्विंटलने आम्ही तो गहू आम्ही शेतकऱ्यांना करून देतो. आणि त्याच्यामध्येच आमचं डाळ मिल आहे, डाळ मिल मशीन आहे. त्याच्यामध्ये आम्ही सगळ्या प्रकारच्या डाळी, गहू, काय ते हरभरा, मटकी, चवळी, तुरीची डाळ वगैरे सगळ्या प्रकारच्या डाळी आम्ही तयार करून देतो. आणि परत त्या डाळींचं पॉलिशर मशीन आहे आमच्याकडे. त्या डाळींचं पॉलिशसुद्धा आम्ही करून देतो. आणि त्याच्यानंतर आमच्याकडे भरडा मशीन आहे. त्याच्यामध्ये आम्ही गव्हाचा दलिया म्हणजे लापसीचं भरडा करून देतो. त्याच्यामध्ये आम्ही तांदूळ किंवा तांदूळ भरडून देतो, मका भरडून देतो, गहू भरडून देतो. म्हणजे संपूर्ण भरडण्याचं काम एक मशीन करते, अशी एक मशीन आहे आमच्याकडे.
आता हा एक चांगला भाग झाला. हे सगळं करताना तुम्हाला अडचणी आल्या का काय, की बाबा
हां. हो, भरपूर अडचणी आल्या. कारण जास्त प्रमाणात अडचणी पैशाच्याच आल्या. त्याच्यामुळे मग आम्ही आर्थिक अडचणीच जास्त आल्या. त्याच्यातून आम्ही मार्ग काढत गेलो. एक एक गट आम्ही सगळे तयार केलेले होते. पण आम्ही बाहेर कुणाला पैसे न मागता आम्ही महिलांच्या महिलांच्यामध्येच पैसे मागितले. कारण बाहेर पैसा मागायचा आणि आम्ही इथं उद्योग करायचा हे आम्हाला परवडलं. महिलामधूनच काय येतंय त्याच्यामधूनच आम्ही हा व्यवसाय चालू केला.
तुमचं एक स्वप्न काय? हे तुमच्या ह्याचं नाव भरारी महिला ग्राम उद्योग संघ आहे.
हां. हेच स्वप्न म्हटलं तर खूप मोठं आहे. आमचे महाराष्ट्राबाहेर आणि देशामध्ये आमची भरारीचं नाव जावं आणि हे आमचं स्वप्न जगाच्या बाजारपेठेमध्ये आमच्या भरारीचे माल विकला जावा असं आमचं स्वप्न आहे.
जगात जावं भरारी, जगात भरारी जावं.
आपण साऱ्या यशस्विनीची आशा, आपण साऱ्या यशस्विनीची आशा, आपण साऱ्या यशस्विनीची आशा.